दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते, नागपूरहून बातमी येते. नागपूरच्या कळमना परिसरात एका गोडाऊनला आग लागलेली आहे. भंगार सामानाच्या गोडाऊनला आग लागली. फायर ब्रिगेडच्या तीन गाड्यांनी आग नियंत्रणात आणण्याचा सध्या त्यांचा प्रयत्न सुरू आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. नागपूरच्या कळमना परिसरातले ही दृश्य आपण बघतोय आणि दृश्यांवरूनच ही आग किती भीषण आहे याचा अंदाज आपल्याला बांधता येऊ शकतोय. नागपूरच्या कळमना परिसरात भीषण आग लागलेली आहे. एका गोडाऊनला ही आग लागली आणि या आगीचे धुराचे मोठमोठे लोळ आकाशाकडे उंच झेपावताना आपल्याला दिसतायत. कळमना परिसरात भंगार गोदाम पेटलेला आहे. फायर ब्रिगेडच्या तीन गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि आता आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न या अग्निशमन दलाकडनं सुरू आहे. नागपूरमधली आपण दृश्य बघतोय. नागपूरच्या कळमना परिसरातली ही दृश्य आहे. या कळमना परिसरात एका गोडाऊनला आग लागली आहे आणि खरं तर हे गोडाऊन भंगार सामानाचं गोडाऊन होतं असं कळतंय आणि आता फायर ब्रिगेडच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. प्रवीण मुधोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. प्रवीण, काय सध्याची परिस्थिती?
नागपूरचे ही आग जी दिसते आहे ही घटना कळमना परिसरामध्ये लागली आहे. नागपूरच्या कळमना भागामध्ये जुना कामठी रोड आहे, त्या परिसरामध्ये असे खूप सारे गोडाऊन्स आहेत. या गोडाऊनमध्ये विशेषतः प्लास्टिकचे सामान जे आहे ते तयार केले जातात आणि ठेवले जातात आणि यासोबतच भंगारातलं प्लास्टिक जे आहे ते सुद्धा जमा करून ठेवलं जातं, नंतर त्यातून नव्या वस्तू बनवल्या जातात. त्यातीलच एका भंगाराच्या गोडाऊनला आग लागली आणि ती आग शेजारच्या दोन गोडाऊनांना लागली. त्यामुळे ही आग विझवण्यासाठी आता तीन फायर ब्रिगेडच्या गाड्या तिथे आलेल्या आहेत आणि आणखी गाड्या ज्या आहेत त्या आजूबाजून मागवल्या जातात. उन्हाळा सुरू झाला की नागपूरच्या आसपास आगी ज्या आहेत त्या वाढ-, वाढतात, कारण की या ठिकाणी टेम्परेचर जे आहे ते जास्त असतं आणि जवळपास चौवेचाळीस डिग्री त्रेचाळीस डिग्री जेव्हा टेम्परेचर होतं तेव्हा या घटना वाढतात. तर कालही एक आग लागली होती आणि कालची जी आग आहे ती विझवण्यासाठी सुद्धा जवळपास सात ते आठ गाड्या लागल्या होत्या आणि कालची जी आग होती ती वेळेत नियंत्रणात आली. त्यामुळे आज ही जी आग आहे ही कळमना परिसरात लागली. त्यामुळे या घटनेत कोणीही जखमी झालं नाहीये, पण नुकसान मात्र जे प्लास्टिक जे ठेवलं होतं त्याचं झालेलं आहे. काही नव्या वस्तू ठेवल्या होत्या आणि भंगारातलं सामान बहुतांश जळून खाक झालं. त्यामुळे आगामी काळामध्ये असे जे भंगाराचे गोडाऊन्स आहेत त्याच्यावर लक्ष ठेवलं जाणार आहे, कारण की या आगींमुळे धूर पसरतो, प्रदूषण होतं आणि उन्हाळ्यामध्ये ज्या ठिकाणी आग लागतात त्याच्यात एक दोन किलोमीटर परिसरामध्ये ते लोक राहतात, त्यांना त्रास होतो याचा. त्यामुळे आगामी काळामध्ये याच्यावर लक्ष ठेवलं जाणार आहे.
निश्चितच प्रवीण, यावर लक्ष ठेवावंच लागेल. त्या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.